माननीय तहसीलदार मॅडम यांना तालुका मिरज जिल्हा सांगली सविनय जय भीम श्रावण बाळ संजय गांधी विधवा निराधार व इतर पेन्शन योजना तात्काळ पेन्शन धारकांच्या खात्यात जमा करण्याबाबत उपरोक्त अनुसरून करण्यासून श्रावण बाळ पेन्शन योजना संजय गांधी विधवा निराधार पेन्शन योजना व इतर योजनांचा हप्ता आज अखेर पेन्शनधारकांच्या खात्यात जमा झाला नाही त्यामुळे पेन्शनधारकांना खाण्यापिण्यापासून व औषध उपचारापासून वंचित राहावं लागतंय अनेक वयोवृद्ध पेन्शनधारकांना आपल्या कार्यालयात हेलपाटे मारावे लागत आहेत सदर कार्यालयात येण्यासाठी मोठा प्रवास खर्च होतो त्यामुळे पेन्शनधारकांना आर्थिक तोटा सहन करावा लागतोय पेन्शनधारकांची गैरसोय लक्षात घेता आपण जातीने लक्ष घालून लवकरात लवकर शासनाकडे पाठपुरावा करून पेन्शनधारकांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सांगावे अन्यथा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या मिरज तालुका अध्यक्ष नाझमीन मोमीन यांनी आपल्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे यावेळी महापालिका क्षेत्राध्यक्ष सुमन वाघमारे सांगली शहर अध्यक्ष अस्मिता गाडे मिरज अध्यक्ष मुश्रीफ महापालिका कराळे आदींच्या निवेदनावर सया आहेत मी सुमन वाघमारे पिंपल्स रिपब्लिकन पाटील या तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात आलेले आहे श्रावण बाळ निराधार संजय गांधी पेन्शन योजना त्यांच्या जवळ ते पोहचलेल्या नाहीये तर त्या लवकरात लवकर आम्ही निवेदन दिलेलं आहे नाही जर त्यांची पेन्शन जमा झाली नाही तर ता आम्ही करे आंदोलन करेल हिरकणी न्यूज करीता सहसंपादक नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा करा लाइक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा